आपण दररोज एक आडनाव माहिती घेत असतो. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, राजस्थानमध्ये जास्त प्रमाणात आढळून येणारे आडनाव म्हणजे खंडागळे होय. तर चला आज याच आडनावाची माहिती जाणून घेऊ. जवळपास सर्वच जातीमध्ये हे आडनाव आढळून येते. खंडागळे आडनाव माहिती. 1. वंश सूर्यवंशी. 2. गोत्र खंडागळे आडनावाचे गोत्र वशिष्ठ ऋषी आहे. 3. देवक खंडागळे कुळाचे देवक सूर्यफूल आहे. 4. विजयशस्त्र खंडागळे कुळाचे विजय शस्त्र तलवार आहे. 5. कुळदेवता खंडागळे कुळाची कुळदेवता दत्तात्रय भगवान आहे. 6. कुळदेवी खंडागळे कुळाची कुळदेवी दुर्गा देवी आहे. 7. सिंहासन रंग खंडागळे राज्याच्या सिंहासनाचा रंग भगवा आहे. 8. निशाण चिन्ह खंडागळे राज्याचे निशाण चिन्ह ध्वज स्तंभावरील त्रिशूल आहे. 9. वेद खंडागळे कुळाची वेद शाखा यजुर्वेद आहे. 10. वेद मंत्र रुद्र मंत्र हा खंडागळे कुळाचा गुरु मंत्र आहे. 11. मूळ राजा खंडागळे घराण्यातील मूळ राजा प्रभाकर वर्मा हा आहे. 12. मूळ राज्य प्राचीन काळी खंडागळे कुळाचे विदर्भ, बऱ्हाणपूर, होशियारपूर या भागात राज्य होते. खंडागळे नावाची उत्पत्ती. 1. खंड व गळे या दोन शब्दांपासून खंडागळे हा शब्द तयार झाला. 2. खंड म्हणजे तुकडा किंवा भाग होय. गळे जवळ किंवा भोवती या अर्थावरून विशिष्ट भागात राहणारे लोक यांनाच खंडागळे म्हणू लागले. यावरून हे नाव इतिहासात आले, असे काही इतिहासकार यांचे मत आहे. 3. सात खंडावर राज्य करण्याची तयारी करणारे राजे म्हणून ही खंडागळे हे आडनाव इतिहास मध्ये आले, असे काही इतिहासकार मानतात. सामान्य सूचना ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे. याचा हेतू केवळ जनजागृती आहे. यांचा कोणीही ही दुरुपयोग करू नये. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.